सकाळी सकाळी वातावरण शांत, सात्विक, शुद्ध आणि पवित्र असते, कारण सकाळी सर्व ठिकाणी ध्यानधारणा, भक्ती, प्रार्थना हे सुरू असते. त्यामुळे वातावरणामध्ये देखील सात्विकता असते. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर वैज्ञानिकसुद्धा असं सांगतात की ज्यावेळी आपण सकाळी सकाळी उठतो त्यावेळी आपलं मन हे शांत असतं. मग आपल्या या शांत मनाला जर आपल्याला फायद्यासाठी लावायचं असेल तर सकाळी सकाळी आपण संकल्प करू शकतो. पूर्वी बघा, पूर्वीचे लोक सांगायचे की जर आपण सकाळी सकाळी उठलो तर आपला अभ्यास खूप छान होतो. त्याचं कारण हेच आहे की आपण जेव्हा सकाळी उठतो त्यावेळी आपलं मन शांत असतं आणि मन शांत असल्यामुळे आपली एकाग्रता ही खूप छान होते. म्हणून आपण सकाळी सकाळी अभ्यास केला पाहिजे. त्याचबरोबर आपण सकाळी उठून ध्यानधारणासुद्धा करायला हवी, कारण आपण जेव्हा सकाळी उठतो त्यावेळेस आपलं ध्यानही खूप छान पद्धतीने लागतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण ऐकलेलं आहे की ज्यावेळी आपण सकाळी उठतो किंवा आपण झोपायच्या अगोदर आपलं जे अवचेतन मन आहे ते जागृत होत असतं आणि अवचेतन मनामध्ये आपण जे पण संदेश देऊ, जो पण संकल्प टाकू, तो संकल्प ते पूर्ण करतं. म्हणून पूर्वी लोकं म्हणायचे, ज्यावेळी सकाळी सकाळी आपण उठतो त्यावेळी पूर्वी लोकं बोलायचे की सकाळी सकाळी शुभ बोल, कारण त्यांना पण कुठंतरी हे ज्ञान होतं, परंतु त्यांना ते मांडता आलं नाही. सकाळी सकाळी शुभ बोल, कारण की सकाळी सकाळी आपण जे बोलू ते पूर्ण होऊ शकतं, असं त्यांचं मत होतं. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच तेही खरं आहे, कारण मनोविज्ञान सांगतं की आपले जे दोन मन आहेत, एक आहे चेतन मन आणि दुसरं आहे अवचेतन मन. हे अवचेतन मन सकाळी सकाळी उघडं असतं किंवा ते ओपन असतं. आणि आपण जेव्हा झोपतो, झोपायच्या वेळेस आपल्याला जेव्हा झोप लागायला काही वेळ शिल्लक असतो आपल्याकडे, त्यावेळी आपलं अवचेतन मन जागृत व्हायला सुरुवात होते. म्हणून अशा वेळी आपण छान छान संकल्प केले, ज्या संकल्पामुळे आपलं आयुष्य बदलून जाऊ शकतं, असे संकल्प जर आपण केले तर आपले ते संकल्प सिद्ध होतात. म्हणून असं म्हणतात की संध्याकाळी झोपताना परमात्म्याचं ध्यान करून झोपावं आणि सकाळी उठल्या उठल्या परमात्म्याचं ध्यान करावं. तर याच्या पाठीमागचं कारण असं आहे, कारण परमात्मा हा शक्तीचा सागर आहे, पवित्रतेचा सागर आहे, शांतीचा सागर आहे, शक्तीचा सागर आहे.
मग आपण काय होतो, दिवसभराच्या वाटचालीमध्ये बरीच आपल्याला विकनेसपणा, कमजोरी जाणवायला लागते, मनसुद्धा अशक्त होऊन जातं. मग ह्या मनाला शक्तिशाली बनवण्यासाठी आपण ज्यावेळेस परमात्म्याचं ध्यान करतो त्यावेळी आपण त्याच्याशी जोडले जातो आणि जेव्हा आपण त्याच्याशी जोडले जातो त्यावेळेस त्याची शक्ती, त्याचे गुण आपल्यामध्ये यायला सुरुवात होते. आणि माहीत आहे का तुम्हाला, आपल्यामध्ये जे सतोगुण आहेत ते सतोगुणच आपली एक शक्ती आहे. बघा ना, तुम्ही अनुभव घेतला नसेल तर अनुभव घेऊन बघा. ज्यावेळी आपल्याला आपल्या मुलाबद्दल प्रेम मनामध्ये निर्माण होतं आणि आपण आपल्या बाळाला जवळ घेतो, तर त्यावेळी एक आई बाळाला जवळ घेते त्यावेळेस तिला एक आनंदाची परमोच्च स्थिती त्याचा अनुभव होत असतो. एक आतून असं वेगळंच अंकुर फुटल्यासारखं तिला वाटत असतं. तर त्याचं कारण हे आहे की ते प्रेम, कारण ते शुद्ध प्रेम असतं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची वासना नसते. ते शुद्ध जे प्रेम आहे ती खरी आत्म्याची स्थिती आहे, आत्म्याचा तो गुण आहे. जे आपल्या आत्म्याचे 7 गुण आहे ते 7 गुण परमात्म्याचे देखील आहेत. म्हणून सकाळी उठल्या उठल्या परमात्म्याचं ध्यानधारणा करावी आणि संध्याकाळी झोपताना देखील परमात्म्याची ध्यानधारणा करावी. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप छान बदल होतात, आयुष्यामध्ये सकारात्मकता येते, आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी भरल्यामुळे आयुष्य हे खूप आनंदाने भरून जातं. एक उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, कधी कधी काय होतं, आपण घरामध्ये असतो आणि घरामध्ये आपल्याला कोणीतरी बोलतं, कोणीतरी टोचून बोलतं आणि आपण लगेच रिॲक्ट होतो आणि आपण रिॲक्ट झाल्यामुळे आपण काय करतो, लगेच त्याला उत्तर देतो, आपलाही मूड खराब करतो आणि त्याचाही करतो, आपल्यासोबत असेल त्याचाही करतो आणि मग काय होतं, सगळेच दुःखी होतात, घरातलं वातावरण बिघडून जातं. पण कधीकधी आपण बघा खूप खुश असतो, त्यावेळेस आपल्याला कोणी जरी काय जरी बोललं तरी फारसं काय आपल्या मनाला लागत नाही. मग ही जी खुशी आहे ती खुशी आपल्याला परमात्म्याच्या आठवणीमध्ये येते, ध्यानामध्ये येते. काहीही करा, जप करा, काही परमात्म्याची आठवण करा, भजन म्हणा, का कोणतीही गोष्ट करा, त्याच्यातून तुम्हाला आनंदच मिळेल. पण सकाळी उठल्या उठल्या ध्यानधारणा मात्र नक्की करायची आहे, संकल्प करायचे आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला शक्ती मिळेल. जो येणारा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते संकल्प करता येईल आपल्याला आणि ते संकल्पातून आपल्याला काय शक्ती मिळू शकते हे आपण त्याचं विश्लेषण, एक थोडक्यात विश्लेषण आणि त्याच्यानंतर आपण संकल्प घेणार आहोत. तर आता आपण याच ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.